Ulhasnagarमध्ये भर वस्तीत फटाक्यांचे गोडाऊन तयार केल्याचा प्रकार दलित महासंघ मोहिते गटाच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षा समीरा देशपांडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी उघडकीस आणला होता. मात्र या प्रकरणात विठ्ठलवाडी पोलिसांनी समीरा देशपांडे यांना बाजूला ठेवून स्वतः फिर्याद देऊन गुन्हा दाखल केल्यानं पोलिसांच्या कारवाईबाबत संशय व्यक्त केला जातोय. परिसरात अनेक गाळ्यांमध्ये लाखो रुपयांचा माल दडवून ठेवलेला असताना पोलिसांनी परस्पर पंचनामा करून केवळ एकच गाळा सील केल्याचा आरोप केला जातोय. Ulhasnagarच्या RGS शाळेच्या बाजूला असलेल्या गाळ्यांमध्ये व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात फटाक्यांचा साठा केल्याची माहिती समीरा देशपांडे यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत घटनास्थळी जाऊन पोलिसांना पाचारण केलं. मात्र संध्याकाळी 5 वाजल्यापासून रात्री 3 वाजेपर्यंत पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेण्यात चालढकल केली. तसंच व्यापाऱ्यांकडून आपल्याला आर्थिक आमिष दाखवून पोलिसांनीच प्रकरण मिटवून टाकण्याचा प्रयत्न केला असा आरोप समीरा देशपांडे यांनी केलाय.
यहाँ पर मेरे को एक इन्फॉर्मेशन मिली थी Ulhasnagar 4 में, ठीक है। वहाँ पर एक दो गोडाउन थे, गोडाउन में इलीगल सब पटाखे रखे गए थे, जहाँ पर जो बड़ी स्कूल है, हाई स्कूल है, बच्चे भी हैं, बाजू के साइड में बच्चे भी थे पढ़ने के लिए। फिर भी इलीगल हम लोग ने 112 दबाए थे, वहाँ पर पुलिस आई भी थी, कोई कार्रवाई नहीं की गई है। शाम से 5 बजे तक मैं उधर ही थी। वापस हम लोग पुलिस स्टेशन के चक्कर काट रहे हैं, यहाँ पर हेल्प नहीं कर रहे हैं। और अभी लास्ट में जो लास्ट मोमेंट जब भी हो रहे हैं, इन लोग गोडाउन तो खोल के दिखा नहीं रहे हैं। ये लोग हमें रिश्वत दे रहा है, इधर पुलिस से हम लोग को रिश्वत मिल रही है कि उधर से रफा दफा करो ये मामला, उधर ही मिटा लो करके। अभी मैं ये पुलिस स्टेशन के सामने खड़ी हूँ, पर यहाँ के अधिकारियों ने क्या किया है, खुद के नाम पे ही FIR कर दिया है। ये खुद के नाम पे FIR कैसे हो जाता है? जब भी वो जगह उनको मैंने बताई है, हमने बुलाया था, तो FIR मेरे नाम पे दर्ज होना चाहिए, तो इन लोग ने खुद के नाम पे FIR डाल दिया है।
मैडम, कौन सा पुलिस स्टेशन है?
ये विठ्ठलवाडी पुलिस स्टेशन।
रात्री कारवाई न करताच माघारी निघालेल्या पोलिसांची गाडी त्यांनी अडवून धरली होती. सरतेशेवटी पोलिसांनी व्यापारी निकेश छाबरिया यांच्याविरोधात गुन्हा दाखल करून दुकानातून 2 लाखांचा माल जप्त केला. मात्र प्रकरण उघडकीस आणणाऱ्या समीरा देशपांडे यांची तक्रार दाखल करून घेण्याऐवजी व्यापाऱ्यांना वाचवण्यासाठी पोलिसांनी स्वतः फिर्यादी होऊन तक्रार दाखल केल्याचा आरोप करण्यात येतोय. तसंच अनेक गाळ्यांमध्ये फटाक्यांचा साठा असताना केवळ एकच गाळा सील केल्यानं विठ्ठलवाडी पोलिसांच्या कारवाईबाबत संशय व्यक्त केला जातोय. News update, Ulhasnagar.
Ladies लोकांचा रिस्पेक्ट करायला शिका जरा. आणि तुम्ही लोक लवकर हे स्वतः जे बसलेत ना पहिल्या सीटवर, त्यांना पैसे खाऊन विकून बसलेले आहेत त्यांचे.